राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी लिक्विड फर्टिलायझर म्हणून तयार करणार आहोत, तयार करतो आहे. यामध्ये आपण सुरुवातीला दीडशे लिटर एस आर कल्चर तयार करून घेतलेलं होतं आणि आपल्याकडे आता सध्या पिकलेली केळी भरपूर उपलब्ध आहे. समोरचा जो बाग आहे त्यामध्ये कमीत भरपूर प्रमाणात केळी पिकलेली आहे. मग ते वेस्टेड जाण्यापेक्षा आपण ऑलरेडी बनवून ठेवतो आहे. जे काही आपण पीक लागवड करू त्यामध्ये हे लिक्विड फर्टिलायझर आपण वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, केळीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅश, मॅग्नेशियम, सल्फेट असे भरपूर घटक आहेत. आता सर्वांनाच माहिती आहे की केळीमध्ये असलेले घटक. एस आर कल्चरमध्ये हे लवकर टाकल्यामुळे लवकर तयार होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट, हे जे आपण तयार करतो आहे याला एक्सपायरी राहत नाही, हे आपण केव्हाही वापरू शकतो. त्यामुळे बनवून ठेवणे हे एक महत्त्वाचे आहे. आता याला आपल्याला समजा खर्च नाही आहे, कधी पाहिला असेल तर एक केळी फुकटही उपलब्ध झालेली आहे. कल्चर तयार करायला आपल्याला फक्त दोन किलो तांदूळ लागलेले आहेत बस. त्यानंतर आपण पाणी आणि आपले आता केळी टाकून देतो आहे. आपल्याकडे असं जसं घड आणू तसं टाकून देऊ. आणि हे अगर जमिनीतून वापर केला तर जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य असतं या जीवाणूंमार्फत ते पिकांना अवेलेबल लवकर होतं. आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडी सर्व काही घटक उपलब्ध असतात, ते फिक्सिंग झालेले आहेत. या जीव लिक्विड फर्टिलायझरमुळे ते ऑटोमॅटिक अवेलेबल होतात. पिकांना जसं पाहिजे तसं ते घेता येतं. हे रासायनिकचा विषय वेगळा असतो, दिलं गेलं असेल तर ते थोडं जितकं ला थोडंफार लागतं, बाकी उडून जात असेल. पण शेतकरी मित्रांनो, हे जीवाणूयुक्त असल्यामुळे जसं पिकांना अवेलेबल पाहिजे तसं भेटतं आहे. आणि पिकांवर हे दिल्यानंतर तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये परिणाम दिसतात. हे असे लिक्विड फर्टिलायझर बनवल्यामुळे आपल्याला रासायनिकवरचा खर्च शंभर म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के कमी करू शकतो आहे. आता उदाहरण घेतल्या घेतल्यास आपला जो कापूस आहे, आपल्या कापसामध्ये फक्त दीड एकरमध्ये आपण पंचवीस किलो रासायनिक खत दिलेलं आहे, तरी बी कापूस चांगल्यापैकी आहे. ह्यावर्षी इतका पाऊस असूनसुद्धा सत्तर प्लस बोंड आहेत आणि वेचणी झालेली करणी चालू आहे.
मालही एकदम व्यवस्थित निघतोय, कारण आपण जे नैसर्गिक निविष्ठा वापरतो त्याचे परिणाम येते. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक निविष्ठा हे केव्हाही कामात येणारे असतात. दुसरी गोष्ट, याला एक्सपायरी राहत नाही, तुम्ही केव्हाही वापरू शकतो. ब आता बनवून <clears throat> केव्हाही वापर केला तरी रिझल्ट भेटेल. बनवण्याची सोपी पद्धत आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे आता सध्या केळी उपलब्ध असल्यामुळे मी केळीचे बनवतोय. जे काही आपल्याकडे उपलब्ध असेल ते यामध्ये टाका आणि तयार करा. दुसरी गोष्ट, यामध्ये आपण शेण टाकू शकतोय. शेण टाकल्यानं अजून जास्त <clears throat> प्रक्रिया होते आणि रिझल्ट चांगले भेटतात. अगोदर आपण शेण टाकत नव्हतो, पण काही कार आपल्याला जसे अनुभव आले त्यानंतर आपण आता यामध्ये शेणसुद्धा टाकणार आहोत. आता हे सध्या आजच तयार करायला टाकलेलं आहे, सकाळी टाकलेलं होतं बघा, संध्याकाळपर्यंत किती कसं झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे नैसर्गिक आहे, आपणही बनवू शकतोय, कोणीही बनवू शकतो. आणि वापर जमिनीतून द्या, जबरदस्त रिझल्ट भेटेल. यामुळे जे काही आपल्या जमिनीत पडलेलं आहे ते अवेलेबल करण्यासाठी हे सज्ज झालेलं असतं. धन्यवाद.